A V S S V S एसच्या कार्यकारिणीची बैठक संपन्न. बैठकीचे एक अध्यक्षस्थान धर्माचार्य एक हजार आठ महामंडलेश्वर दत्तात्रय महाराज दहिवाळ यांनी भूषविले. संपूर्ण राज्यातून अनेक पदाधिकारी झाले होते सहभागी. जय नरहरी. मी सौ अर्चनाताई सोनार, योगगुरू. A V S S V S एसच्या संघटनेचे कार्य संपूर्ण भारतभर असून या संघटनेच्या माध्यमातून अनेक समाज उपयोगी कार्य निरंतर केले जाते. या संघटनेच्या विस्ताराच्या दृष्टीने महाराष्ट्र राज्य कार्यकारिणीची बैठक जळगाव येथील नेरी नाका पांजरपोळ गोशाळा हॉलमध्ये दिनांक तेरा सात पंचवीसला आयोजित केली होती. या बैठकीला धर्माचार्य एक हजार आठ महामंडलेश्वर दत्तात्रय महाराज दहिवाळ, श्रीमती पुष्पाताई सोनार, राष्ट्रीय महिला अध्यक्ष, A V S S V S एसच्या राष्ट्रीय संघटक मंत्री कृष्णकांत सोनी, गुजरात प्रदेश अध्यक्ष महेंद्र सोनी, माजी नगरसेविका सौ रंजनाताई वानखेडे, मध्य प्रदेश महिला सचिव सोनलताई वानखेडे, नितीन विस्पुते, डॉक्टर सेलचे प्र महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सिद्धनाथ सोनार मंचावर उपस्थित होते. सर्वप्रथम सोनार समाजाचे आराध्य दैवत संत शिरोमणी नरहरी महाराज यांचे पूजन करून पाहुण्यांचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर ए व्ही एस एस प्रदेश महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष किरण भांबरे यांनी प्रास्ताविक सादर करून प्रमुख पाहुण्यांनी उपस्थिती समाज बांधवांना मार्गदर्शन करून ए व्ही एस एसचे कार्य व भविष्यातील कार्याची माहिती दिली. बैठकीला राज्यातून विविध पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. प्रथमच जळगाव शहरात किरण भांबरे यांनी बैठकीचे आयोजन केल्याबद्दल प्रमुख पाहुण्यांनी आयोजकांचे कौतुक केले. कार्यक्रमाचे सुंदर सूत्रसंचालन महेंद्र सोनी यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्रकाश विस्पुते यांनी केले. कार्यक्रम यशस्वी यशस्वीतेसाठी जळगाव सुवर्णकार समाज ए व्ही एस एसच्या पदाधिकाऱ्यांनी सहकार्य केले. धन्यवाद. जय नरहरी.
या ठिकाणी घेऊ आणि उर्वरित कार्यक्रम हा आयोजक संयोजक हे पुढे घेऊन चालतील. अगोदर मी मंत्र म्हणतो, नंतर आपण सर्वांनी मला प्रतिसाद द्यायचा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. म्हणा.
हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा.
हे नाथ नारायण वासुदेवा.
हे नाथ नारायण वासुदेवा.
हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण
हे नाथ नारायण वासुदेवा.
श्री कृष्ण गोविंदा हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. श्री कृष्ण गोविंदा
श्री कृष्ण हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त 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 दत्त. परमेश्वराच्या नामस्मरणाने चेतना आणि ऊर्जा निर्माण होते आणि ऊर्जा निर्माण झाली की मनुष्य आपला कार्यरत असतो आणि त्या ठिकाणी भगवंताचा वास असतो. पुष्पताईंनी सांगितलं त्याप्रमाणे मी सर्वांना या ठिकाणी परत एकदा शुभ आशीर्वाद देतो.
माऊली धन्यवाद.
चार करोड एवढी संख्या समाजाची आहे, चार करोड जितकी संख्या आहे. कोरोनाच्या कोरोनाच्या अगोदर एवढे भरपूर आमचं जोरावर कार्य चालू होतं की दरेक राज्यात माझ्या लगभग पंधरा ते सोळा राज्यामध्ये माझ्या मिटिंगा झालेल्या आहेत आणि महाराष्ट्रात पाच सहा झालेल्या आहेत, महाराष्ट्रात जास्त झाले. M P, U P, Rajasthan, U P सगळीकडे माझ्या भरपूर सतरा ते अठरा राज्यांमध्ये मी मिटिंगा केलेल्या आहेत. आणि त्या मिटिंगांचा आपला एकच हे असतं की संघटन वाढवायचं आणि संघटन आपण वाढवून प्रत्येकाला नियुक्तीपत्र देतो तर ते विचारतात, बाकी लोक समजतात, बाकी लोक काय म्हणतात याच्यात आपल्याला काय फायदा, फायदा आपण बघायचा नसतो समाजाच्या कामासाठी. आज समाजासाठी आपण काही करू तर समाजाकडून आपल्याला फायदा होईल, ही लोक ही लक्षात घेत नाही. पण आपण आता त्यांना मी समजवते, सांगते की भाई आपण जर कार्य करू तर आपल्या कार्याची सुगंध देशभर जाईल, तेव्हा लोक म्हणतील की नाही ही संस्था आहे, ही काम करते. तर एवढ्या लोकांचं संघटन करून आणि साहेबांचा असा विचार आहे की सेंट्रलमध्ये दिल्लीला ते कार्यशाळा आपण बनवू कारागीर लोकांसाठी, की तिथे आपले कारागीर तयार होतील. आता आता काय आहे, बांगड्याचे कारागीर वगैरे बंगाली असतात, विश्वासपात्र राहतात एक दीड वर्ष दोन वर्ष, आणि मग विश्वास प्राप्त करून आणि ते दोन दोन पाच पाच किलो सोनं घेऊन आपलं पळून जातं सोनारांचं. तर साहेबांचं म्हणणं की आपला सोनार आपला कलाकार झाला पाहिजे. आणि दुसरं असं एक त्याच्याने आपल्याला रोजगारी वाढेल. दुसरा विषय विद्यार्थ्यांचा, शिक्षणाचा, शिक्षण आणि रोजगार हे दोन मुद्दे आपल्या A B S S चे आहेत. तर सेंट्रल एक विश्व महाविद्यालय खोलायचा त्यांचा विचार आहे. विश्व महाविद्यालयामध्ये आपले सोनारांचेच मुलं शिकतील, सोनारच प्राध्यापक, सोनारच प्रिन्सिपल, म्हणजे पूर्ण सोनारांसाठीच राहील ते.
असा हे दोन विषयावर आपण काम करतोय. तर महाराष्ट्र लेवलला आणि एक आता पाच पाच महाकुंभ आपण.
एकोणीसशे नव्याण्णव पासून राष्ट्रीय अध्यक्ष महेंद्रजी राजपूत यांनी सुरू केलं होतं आणि समाजाला संघटित करायचा हा त्यांचा ध्यास आणि साहेब आजही तेच प्रयत्न करत आहेत. आणि त्याच्यानंतर साहेब जे आहेत ते सर्वांना प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देतात. आणि आता मी सर्वात पहिले आमचे सामाजिक गुरु काय पुष्पाताई सोनार यांचं अभिनंदन करेन की यांनी मला सामाजिक क्षेत्रामध्ये मेन प्रवाहात ए बी एस वर काम करायसाठी संधी दिली. पहिले त्यांनी मला सचिव म्हणून नियुक्ती केली होती पाच महिन्यापूर्वी. त्यांनी माझ्या कामाचे दखल घेत राजपूत साहेबांनी आणि ताईंनी मला प्रदेश अध्यक्ष म्हणून नियुक्त केलं. आता या संघटनेमध्ये एकोणीसशे नव्याण्णव पासून ही संघटना उदयास आलेली आहे. या संघटनेमध्ये बरेच प्रदेशाध्यक्ष होऊन गेले. आता कुणी काय केलं आपण ते बोलणार नाही, शेवटी प्रत्येकाचं काम करायची पद्धत वेगवेगळी असते. मी प्रदेशाध्यक्ष बनल्यापासून जेव्हा जास्त दिवस काही झाले नाही, मला पाच महिने झाले. आता विषय असा आहे की ताई साहेबांनी ही जी मीटिंग आयोजित केली फक्त मोजून पाच ते सहा दिवसामध्ये केली. मी ताई साहेबांकडे टाईम मागितला होता की टाईम ताई साहेब मला एक महिन्याचा तरी टाईम द्या की ती मीटिंग अजून आपण चांगल्या प्रकारे सुशोभित करू. तर ताई साहेबांनी नाही, काय आज पाच वर्षापासून ए बी व्ही ची मीटिंग झालीच नाहीये, तुम्ही काही का होईना, दोन छोट्या खाली का होईना तरी तुम्ही ती मीटिंग आयोजित करा. तरी तुम्ही सर्व लोकांनी येऊन मीटिंगला येऊन प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुमचे सर्वांचे मनस्व आभार. आणि विषय असा आहे की मी प्रदेशाध्यक्ष बनल्यापासून मी तो पहिले तर राजकारणात काम करत होतो, आता तो राजकीय विषय घ्यायची वेळ नाहीये. आणि सामाजिक काम करत असताना माझा एकच ध्यास होता मेन म्हणजे की पहिल्यापासूनच येतो ध्यास की आपण सोनार समाज हा जो आहे हा पहिलेच मूठभर आहे आणि त्याच्यामध्ये आपण हा लाड, हा सोनार, हा वैश्य, हा पांचाळ, हा मा-